थोडक्यातच व्हिडिओ घेते, कारण वेळ थोडाच आहे माझ्याकडे आणि तसा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तर आत्ता मला कसं जायची घाई आहे, त्यामुळे 7 वाजलेले आहेत. तर आजचा महिला दिन हा पूर्ण दिवस गेलेला आहे, 8 तारीख. आता आपल्याला मुद्दा आहे म्हणजे आंदोलनाचा, संगीता वानखेडेचं आंदोलन. 5 तारखेला आंदोलन सुरू केलं. 5 तारखेला आंदोलन आंदोलन सुरू केल्यानंतर जे लाईव्ह आलं संगीता वानखेडेचं, तर ते लाईव्ह आलं कुठं? एका लॉजवरून. आणि मी लॉज म्हणजे फालतू विचारायची मी बिलकुल नाहीच आहे मुळात. लॉजला मी कधी आत्तापर्यंत फालतू बोललेली नाही किंवा कुठल्या हॉटेलला. कारण ज्या वेळेला आपल्याला अडचण असते, ज्या वेळेला आपल्याला राहायला कुठंतरी जागा मिळत नसते, त्यावेळेला आपण हॉटेलला जातो. प्रत्येक वेळा आपण शरीर सुखासाठी कधी हॉटेलला जातो असं नाही. आपण ज्या वेळेला कुठं देवाला गेलो, कुठं गेलो, तर त्यावेळेला आपण हॉटेल बुक करतो, म्हणजे लॉज बुक करतो आणि लॉजवर राहण्यासाठी जातो. ती एक आपली सोय होते म्हणून. बरं, पण आत्ता जरांगे पाटलांना वेळोवेळी टार्गेट करणारी ती बाई की जरांगे पाटील असा उपोषणाला बसला, जरांगे पाटील तसा. पण जरांगे पाटलांनी ज्या वेळेला उपोषणाला बसले त्यावेळेला कॅमेऱ्यासमोर आहेत. एक म्हणजे प्रखर व्यक्तिमत्व जे आहे ते आरशासारखं समोर, जे बोलणं आरशासारखं, वागणं आरशासारखं, सगळं काही आरशासारखं, तरीसुद्धा ही बाई जरांगे पाटलांवर वेळोवेळी आरोप करत गेली की जरांगे पाटील काजू बदाम गोदडीच्या आत ठेवून खातात, जरांगे पाटील असं करतात, तसं करतात. आता मला सांगा, घरात बसून जरांगे पाटलांवर लाईव्ह घेण्यापेक्षा तर सोपं होतं घरात बसून जरांगे पाटलांवर लाईव्ह घेऊन अपशब्दात बोलणं, शिवीगाळ करणं, नको नको ते आरोप जरांगे पाटलांवर करणं, ह्यापेक्षा तर सोपं होतं की आज ठीक आहे 2 दिवस तिथल्या तयारीला लागले असतील. 2 दिवस आझाद मैदानावरची जी स्टेज बांधणं म्हणा किंवा इतर तयारीला 5, 6, 7 तारीख गेली असेल, पण आजच्या 8 तारखेचं काय? आता 7 वाजत आलीत. जर खरंच ही एकदम एकनिष्ठ असती, जनतेला फसवत नसती किंवा खरंच हिनं महिलांच्या अधिकारासाठी गेली असती आणि आझाद मैदानावर बसली असती, तर ठीक आहे, हिच्याकडे कॅमेरामॅन नसतील, पत्रकार आली नसतील वगैरे वगैरे, किंवा जरी हिनं पत्रकार परिषद घेतली असेल तर हिनं आत्तापर्यंत ती लाईव्ह दाखवायला पाहिजे होती. म्हणजे कुणाच्या अंगात कटुता, खोटेपणा आणि काय आहे ही जनतेला सरळ कळलं असेल. कारण मी सकाळपासून बागी बघितलं, म्हणलं चला आत्ता लाईव्ह आला असेल, आता म्हणजे काय चाललंय आझाद मैदानावर आपण बघितलंच पाहिजे, महिलांना न्याय भेटायलेत का नाही हेही बघितलं पाहिजे. पण आत्तापर्यंत असं लाईव्ह कुठलं आलं नाही. कारण जरांगे पाटील उपोषणाला बसले की जरांगे पाटलांचं लाईव्ह चालू असतं, कंटिन्यू लाईव्ह चालू असतं. तरीसुद्धा ह्या बाईनं जरांगे पाटलांवर आरोप केले की जरांगे पाटील काजू बदाम खातेत. काहीच हरकत नाही, काहीच हरकत नाही. हे आरोप आहेत, आरोप प्रत्यारोप होतच असतात, हे आपल्याला पण माहीत आहे, समाजाला पण माहीत आहे, सगळ्यालाच. पण मग आज 8 तारखेला सगळ्याला आमंत्रण केलं महिलांना की तुम्ही आझाद मैदानावर या, आझाद मैदानावर या. मग किती महिला गेल्यात, किती महिला म्हणजे आल्यात, किंवा कोणते विषय मांडलेत, कोणते मुद्दे मांडलेत, किंवा पत्रकार परिषद सकाळी होईल, संध्याकाळी होईल किंवा दुपार होईल असं जे म्हणणं होतं ते आत्तापर्यंत कुठंही लाईव्ह आलेलं नाही. मग मला सांगा, घरात बसून जरांगे पाटलांवर नको नको ते अपशब्दात भुंकण्यापेक्षा तर सोपं होतं की आज आझाद मैदानावर जे चाललेलं आहे महिलांच्या हक्कासाठीची जी लढाई, ती लाईव्ह दाखवणं गरजेचं नव्हतं का? का मग आपले जी पंत आहेत, मला वाटतं, आता नक्की माहीत नाही, पण पंताचा पण बंगला आहे ना मुंबईला, मग पंतांनी कदाचित आमंत्रण पाठवलं असेल की तुम्ही आमच्या बंगल्यावर या, मी सगळे महिलांना अधिकार देतो, कदाचित बरं का. मग कदाचित आपल्या सगळ्यांच्या कैवारी बाई गेले असतील पंतांच्या बंगल्यावर की बाबा अधिकार मागण्यासाठी. पण ज्या वेळेला आपण त्या सुद्धा बंगल्यावर गेलो तर ते पण नाही, कारण जरांगे पाटलांनी एकदा माहिती आहे का ती गुप्त बैठक झाली, गुप्त बैठक झाली म्हणून ह्याच महिलेने कालवा केलेला होता की जरांगेनं भिंतीच्या चार भिंतीच्या आतमध्ये काय बोलला, काय झालं, मॅनेज झाला, असं झाला, तसं झाला. तर आज कोण मॅनेज होत आहे, कोण कुणाचं ऐकून भुंकत आहे, कोण काय करत आहे, हे समाजाच्या समोर लवकरच येणार आहे. कारण आज दिवसात, आज महिला दिन आहे, आज 8 तारीख आहे, दिवसात एकही लाईव्ह आलेलं नाही. आणि ह्याच्या आधीचं जे लाईव्ह आलं ते चाकणच्या महिलेनं काहीतरी अत्याचार केले त्यामुळं कुणीतरी आत्महत्या केली, हे लाईव्ह होतं. ते पण 24 तासाच्या अगोदर, 8 तासाच्या जे काय असेल ते असेल. पण आज दिवसातले अपडेट देणं गरजेचं होतं का नाही? महिला दिनानिमित्त जर तुम्ही महिलांच्या अधिकारासाठी भांडायला गेलेले आहेत तर ते आरशासारखं प्रखर मत असणं गरजेचं होतं, आरशासारखं स्पष्टपणे दाखवणं गरजेचं होतं. पण कुठेही आतापर्यंत तर स्पष्टपणे दिसलेलं नाही किंवा लाईव्ह मग कदाचित लाईव्ह दाखवण्यापेक्षा तात्पुरते मोजके मोजके मुद्दे घेऊन जर व्हिडिओ करून जर पाठवायचे असतील आता, म्हणजे जनतेची दिशाभूल करण्यासाठी मोजके व्हिडिओ जर पाठवायचे असतील तर असूही शकतं. पण मला वाटतं मोजके व्हिडिओ जेवढं पाहिजे तेवढं शूट करून पाठवण्यापेक्षा आपण आझाद मैदानावर काय करत आहोत बघा. आज 8 तारीख आहे, मी बोललेल्या शब्दाप्रमाणे 8 तारखेला मी आज सकाळी 8 वाजल्यापासून आझाद मैदानावर बसलेली आहे. तुमच्या मागं किती पब्लिक आलं किंवा नाही आलं हे महत्त्वाचं नाही, पण तुम्ही जनतेसाठी किंवा महिलांच्या अधिकारासाठी लढताय म्हणून जे सांगितलेलं होतं की मी आझाद मैदानावर बसणार आहे, माझी पत्रकार परिषद होणार आहे, माझे पत्रकार बांधव येणार आहेत, हे जे सगळं तुम्ही जनतेला सांगितलं होतं ते खरंच जर घडलं आज आझाद मैदानावर, काही फक्त फसवगिरी होती. ठीक आहे, तुमच्याकडे कॅमेरामॅन आलं नसेल, कोण असेल, पण तुम्ही स्वतः सांगताय माझा मॅनेजर असा करतो, माझा मॅनेजर, मग तुमच्या वैयक्तिक मोबाईलमध्ये जो मोबाईल तुम्ही घरात वापरताय लाईव्ह घ्यायला, त्या मोबाईलमध्ये कुणाच्या बी हाती देऊन, तुमच्यासोबत आलेल्या महिला असतीलच, त्यांच्या कुणाच्या बी हाती देऊन सांगू शकत होते की अरे ही लाईव्ह चालू राहू द्या आणि मी आज आझाद मैदानावर काय बोलत आहे किंवा आपल्याला न्यायाचं काय भाषा आहे किंवा आपल्याला न्याय मिळतो का नाही हे मला समाजाला दाखवायचं आहे का, तर मी समाजासाठी खरंच प्रयत्न करत आहे किंवा महिलांच्या अधिकारासाठी खरंच झटत आहे, प्रयत्न करत आहे, ही मला समाजाला दाखवायचं आहे. हे सांगणं गरजेचं होतं का नाही? एक माझं स्पष्ट मत मानते बरं का मी. कारण आणि महिला दिनांच्या तुम्हा सगळ्या महिलांना हार्दिक शुभेच्छा. पण सगळ्या महिलांना म्हणण्यापेक्षा ज्या महिला सत्यवादी आहेत, ज्या महिला एकनिष्ठ आहेत, ज्या महिला सत्याच्या मार्गाने चालतात, अशा महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. आणि परत आपण त्याच विषयावर वळू. तर तुम्हाला काय वाटतंय की ह्याच्यावर तुमचं मत काय मला सांगा. जर आधी 8 दिवसांना तुम्हाला सांगितलं जाते 5 तारखेला मी आझाद मैदानावर बसणार म्हणजे बसणार, पण 5 तारीख डवलली गेली, 6 तारीख डवलली गेली, 6-7 तारखेला जे व्हिडिओ म्हणजे 6-7 तारखेला जे लाईव्ह घेतलं गेले ती एका लॉजवरून घेतलं गेलं.
जसं 5 तारखेपासून 8 तारखेपर्यंत आझाद मैदानाचं दर्शन सुद्धा मोबाईलवर आलेलं नाही किंवा व्हिडिओमध्ये आलेलं नाही. मग ह्याचा अर्थ काय हे समाजानं समजून जावं. मी अशी समाजाला कळकळीची विनंती करते, कारण जेव्हा जेव्हा जरांगे पाटील उपोषणाला बसले त्या त्या वेळेला जरांगे पाटील हे लाईव्हच होते. असं अजिबात नव्हतं की जरांगे पाटलांनी आधी कुठल्या मिटिंगा घेतल्या, आधी मोर्चे घेतले, आधी हे केलं, आधी उपोषणाला बसले आणि नंतर पुन्हा लाईव्ह सोडलं, बिलकुल नाही. किंवा नंतर व्हिडिओ सोडले, असं घडलेलंच नाही. ज्या ज्या वेळेला जरांगे पाटील होते त्या त्या वेळेला जरांगे पाटील कॅमेरेसमोर होते. पण जरांगे पाटलांच्या विरोधात भुकायला फक्त कॅमेरा वापरला जातो. आणि ज्या वेळेला मी महिलांसाठी असं करणार, मी महिलांसाठी तसं करणार हे आश्वासनं दिले गेले. आजचा पूर्ण दिवस गेला पण पूर्ण दिवसामध्ये एकही आझाद मैदानावरचं लाईव्ह आलेलं नाही. तर तुमचं मत काय ते मला सांगा, कारण आताचे व्हिडिओ येतीलच हो, शंकाच नाही. पण ते व्हिडिओ कोणते येणार आहेत? फक्त एक मोजके मुद्दे टाकले जातील की खरंच समाजाला असं वाटलं पाहिजे की हां, हे आमच्यासाठी संघर्ष आहे, खरंच हे आमच्यासाठी झटत आहे, एवढेच मुद्दे. पण मग तिथं लाईव्ह का घेतलं गेलं नाही? म्हणजे पडद्याच्या आत काय घडलं हे कुणालाच माहीत नसतं. जे दाखवलं जातं तेवढंच आपण सत्यता मांडतो. तर मी समाजाला एक विनंती करते की जरांगे पाटलांना दुश्मन दाखवून जरांगे पाटलांना वेळोवेळी आत्तापर्यंत मला एक सांगा, असा एकही गुन्हा आहे का की जरांगे पाटलांनी जनतेला फसवलं, जरांगे पाटलांकडे एवढी प्रॉपर्टी? एकही नाही. आत्ता असं बोललं तर जरांगे पाटलांचे लेकरं मोठ्या शाळेत आहेत, त्यांचे का हो आमदार खासदारांचे लेकरं मोठ्या शाळेत नाहीत का? आमदार खासदाराकडे मोठे मोठे कारखाने आहेत, हे आहेत, ते आहेत, पण त्यांच्या आपण त्यांना मतदान करून मोठं केलंय. तसं जरांगे पाटलांना आपण कधी मतदान केलं नाही किंवा जरांगे पाटलांना आपण कुठली मदत केली नाही, फक्त आपण जरांगे पाटलांच्या पाठीशी उभं होतो. तर ते सुद्धा आपण उभं आहे ती काही जणांच्या पोटात दुखत होतं आणि फोडण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. आणि मी थोडा आज फास्ट बोलले कारण माझ्याकडं खरंच वेळ कमी आहे. कारण कसं आहे, आपल्याकडं काय फोर व्हीलर नाही किंवा काही नाही की मी घरी पोहोचल, मला बसनंच जायला लागतं. त्यामुळं माझी ही बस गेली तर मला नंतर दुसऱ्या बससाठी थांबायला लागतं. जय महाराष्ट्र. समाजाला एक कळकळीची विनंती करते, फसवगिरीला फक्त फसू नका, जे सत्य आहे ती सत्य ओळखा.